आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वळसंग पोलिसांनी कुंभारी गावातून काढला रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक, रमजान ईद, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीराम जयंती तसेच आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने वळसंग पोलिसांनी गुरुवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कुंभारी गावातून रूट मार्च करून शक्ती प्रदर्शन केले. या दरम्यान पोलिसांकडून जनजागृती करण्यात आली. वळसंग पोलिसांकडून कुंभारी, वळसंग, होटगी, विडी घरकुल, आहेरवाडी गावातून रूट मार्च काढण्यात आला. ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोटचे पोलीस उपअधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, उस्मान शेख, अशोक पाटील आणि सीआयएसएफचे जवान, दंगा नियंत्रण पथक, वळसंग पोलीस ठाण्याचे एकूण 95 जवानांनी या रूट मार्चमध्ये सहभाग नोंदवला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.